महारग्रस्त शेतकरी समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आज पंढरपूर येथे सावकारग्रस्त शेतकरी समितीचा मेळावा आयोजित केला होता आणि राज्य शासनाकडे प्रलंबित मागण्यासाठी विद्याताई चव्हाण समितीचा अहवाल आणि कल कलम अठरा दोनमध्ये तीस वर्षाची कालमर्यादा असं इतर कायद्यावर मार्गदर्शन करण्यात आले आणि माननीय मुख्यमंत्री महोदय मा यांनी कलम अठरा दोनमध्ये तीस वर्ष कालव कालमर्यादा करावी आणि सावकारी कायदा अधिकाधिक कडक करावा आणि सावकारांना गुन्हे दाखल झालेल्या प्रकरणामध्ये शिक्षा करण्यासाठी उपाययोजना कराव्या आणि राज्य वा, राज्यातील वाढत्या शेतकरी आत्महत्या रोखाव्या अशी सावकारग्रस्त शेतकरी समितीची मागणी आज पंढरपूर तालुक्यामध्ये महाराष्ट्र राज्यव्यापी अशा सावकारग्रस्त शेतकरी समितीचा मेळावा आयोजित केला होता त्या मेळाव्यानिमित्त मी एवढं सांगेन की सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्यावेळेला सामान्य शेतकरी पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला जातो त्यावेळेला दखल घेतली जात नाही किंवा कुठल्याही अधिकाऱ्यामार्फत त्याला मदत मिळत नाही तर आम्ही या सावकारशी शेतकरी समितीमार्फत एवढंच सूचित करतो इथून पुढं जर सोलापूर जिल्ह्यातील कुठल्याही शेतकऱ्याला पोलीस स्टेशनमार्फत जर मदत नाही झाली तर सर्व एकत्रित येऊन पोलीस स्टेशनला आम्ही जाब विचारू आणि सावकारग्रस्त शेतकरी समिती काय असती ही त्यांना दाखवून देऊ